मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान योजना अंतर्गत सहकारी गटसचिवांसाठी आरोग्य तपासणी. गटसचिव हे सहकाराच्या आधारशिला, माजी आमदार राजेश पाटील यांचं प्रतिपादन. बीपी, शुगर, डोळे आणि हिमोग्लोबिन तपासणीसह विविध चाचण्या.
चंदगड येथे मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान योजनेअंतर्गत तालुक्यातील सहकारी संस्थांमधील गट सचिवांसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन माजी आमदार राजेश पाटील यांच्या शुभहस्ते पार पडलं. गटसचिवांचे आरोग्य सुदृढ राहावे, त्यांच्यात कार्यक्षमता वाढीस लागावी या उद्देशाने आयोजित या शिबिरात बीपी, शुगर, हिमोग्लोबिन, डोळ्यांची तपासणी आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला देण्यात आला. उद्घाटन प्रसंगी बोलताना माजी आमदार राजेश पाटील यांनी सांगितलं की गटसचिव हे सहकारी संस्थांचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. असे उपक्रम नियमित राबवले गेले पाहिजेत, जेणेकरून सहकार क्षेत्रात कार्यरत कर्मचाऱ्यांचे योगदान अधिक प्रभावी होईल. या शिबिरात सहाय्यक निबंधक सुजयकुमार यजरे, तालुका आरोग्य अधिकारी सोमजाळ तानाजी गडकरी, अशोक देसाई, वैद्यकीय अधीक्षक शिवराज कुपेकर, अजित गोसावी, विजय तुपे, राहिल मुजावर, मंगेश पाटील, विलास नार्वेकर, मनोहर पाटील, गणपती बिर्जे, उमेश तेली यांच्यासह तालुक्यातील अनेक सहकारी संस्थांचे गटसचिव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम आरोग्याबरोबरच सहकारी क्षेत्रात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा ठरल्याचं मत अनेक गटसचिवांनी व्यक्त केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.